कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा, शिवसेना शेतकरी सेनेची प्रशासनाला निवेदनाद्वारे मागणी. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. अशा स्थितीत कापूस व्यापाऱ्यांकडून वजनात काटा मारून घट धरीत जात असल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होत आहे, असा गंभीर आरोप शिवसेना शेतकरी सेनेनं केला. या संदर्भात महसूल प्रशासनाला आज निवेदन देण्यात आलं. शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार संध्या दळवी यांना हे निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं की सध्या बाजार समित्यांमध्ये कपाशीचा दर भारतीय कापूस महामंडळ सीसीआयनं जाहीर केलेल्याप्रमाणे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल हमी भावानं आहे. तथापि अनेक व्यापारी शेतकऱ्यांकडून कपाशीची खरेदी या हमी भावापेक्षा कमी दरामध्ये करत आहे. त्यासोबतच एक ते दोन किलोपर्यंत वजनाचा कपात केली जात असल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. अतिवृष्टी, वाढलेला उत्पादन खर्च आणि वाहतूक दर यामुळे आधीच त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांवर हा अन्याय अधिकच अन्यायकारक असल्याचं निवेदनामध्ये नमूद केलं आहे. शेतकऱ्यांच्या या फसवणुकीवर आळा घालण्यासाठी व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या खरेदीवर नियमित तपासणी मोहीम राबवावी, वजन काट्याची वजनमापे पथकाकडून तपास करून घ्यावीत, तसेच कपाशीची सीसीआय खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावीत, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल आणि दिलासा मिळेल, अशी मागणी करण्यात आली. प्रशासनाकडून तातडीनं कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आला. निवेदन देतेवेळी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, गंगाधर सांगळे, डॉक्टर सचिन पवार, रामभाऊ जगताप, बी एम मोरे, सौरभ जाधव, दादा रोठे, साहेबराव जगताप, संदीप कदम, दिनेश वराळे, महेश वराळे, किशोर वराळे, संदीप खाडे, चांगदेव साळुंके, वसंत कदम, राजेंद्र लोंढे, बाळासाहेब कदम, अशोक तनपुरे, सुनील शिरसाट, सुनील सिनारे, डी के दळवी, माधव उंडे, नामदेव चव्हाण, जयंत पवार, पांडुरंग देठे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S R twenty four news करिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.
आता आपण बघतो का अ, कापूस काढणीचा सीझन आता मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे, पण आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची खूप अ, लूट होत आहे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून. कापसाला एकतर हे दोन किलो घट घेतात मॉइश्चरच्या नावाखाली. एक तर कापसाचा हमी भाव हा आठ हजार शंभर असताना सहा हजार ते सात हजारच्या अ, मध्ये अ, ही खरेदी चालू आहे. तर मग हे हमी भाव ठेवला कशाला सरकारने, असा आमचा या सवा या सरकारला सवाल आहे. आम्ही पण सरकारमध्येच आहे, पण आम्ही ग्रामीण भागातले आणि ही जे अ, व- वजनामध्ये पण खूप अ, काटे पण यांचे क्लिअर नाही. हे काटे पण अ, अ, यांचे व- वजनमापी पथकांनी तपासणी केली पाहिजे. तपासणी करून जे दोषी असतील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे. आणि जी घट आहे ही घट आम्ही काय घेऊन देणार नाही यांना. जी दोन किलो घट घेते ही घट जर घेत असेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज हा विषय घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहे, त्यांना सूचना दिलेली आहे. यांनी जर कारवाई नाही केली तर येणाऱ्या दोन तीन दिवसात आम्ही अ, मोठ्या तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन उभं करू.
मी राहुरी तालुक्यातील शेतकरी पांडुरंग भाऊसाहेब देठे. आज अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आज एकरी साधारणतः तीन ते चारच क्विंटल कापूस निघतोय. परंतु जो आम्ही शेतकरी अडचणीत असल्यामुळे आम्हाला मजूर देखील पंधरा रुपये किलोनी कापूस वेचणीसाठी मागतोय आणि व्यापाऱ्याकडे जर आम्ही कापूस घेऊन गेलो तर ती वल्ला कापूस आहे, त्याच्यामध्ये भरपूर कडी कवडी आहे आणि आम्हाला चार हजार पाच हजार रुपयाचा भावानी कापूस मागतायत आणि त्या भावात आम्हाला द्याय द्यावाच लागतो, कारण आम्ही खूप शेतकरी अडचणीत आहे. आणि जेव्हा आम्ही घरून कापूस ज्यावेळेस मोजून येतो ती पन्नास किलोची जर गोणी असेल तर तिथं ती सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच किलो भरते आणि अं, परत त्याच्यानंतर देखील ते काट्यामध्ये दोन किलो वजन आम्हाला क्विंटल मागं ते घटमार मागतायत. आणि श- शासनाने जे आठ हजार शंभर रुपये भाव कबूल केला आहे शेतकऱ्याला, परंतु हे व्यापारी सहा हजार चार हजार ह्याच पद्धतीने कापूस घेऊन राहिले शेतकऱ्यांना, कारण गरज आहे तर त्या भावातच कापूस विकण्याची, कारण शेतकरी पूर्णपणे अडचणीत आहे.